महापालिका मुख्यालयात अनुसूचित जमातीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या समस्या व त्यांच्यावरील अन्याय जाणून घेण्यासाठी अनुसूचित जमाती कल्याण समिती बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी कामगार संघटनांसमवेत बैठक घेणार होती. या बैठकीचे महाराष्ट्र कर्मचारी युनियनलाही निमंत्रण होते. या बैठकीत महाराष्ट्र कर्मचारी युनियन अनुसूचित जमातीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांवरील अन्यायाचा पाढा वाचणार हे लक्षात आल्याने महापालिका प्रशासनाने युनियनच्या अनुसूचित जमातीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या समस्या व अन्यायाच्या बैठकीपूर्वीच निर्णय घेण्यास सुरुवात केल्याने युनियनच्या भीतीने समस्या मार्गी लागली असल्याची मुख्यालयातील कर्मचारी व अधिकाऱ्यांत चर्चा सुरू झाली आहे. महापालिका प्रशासनाकडे महाराष्ट्र कर्मचारी युनियनच्या माध्यमातून कामगार नेते रवींद्र सावंत महापालिका प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत होते. समस्या सोडवण्यासाठी व कर्मचाऱ्यांवरील अन्यायाचे निवारण करण्यासाठी पाठपुरावा करत होते. बुधवारी महापालिका मुख्यालयात येत असलेल्या अनुसूचित जमाती कल्याण समितीपुढे कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या नावासह महापालिका प्रशासनाकडून अनुसूचित कर्मचारी व अधिकाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाला महाराष्ट्र कर्मचारी युनियन वाचा फोडणार हे लक्षात येताच आपली नाचक्की टाळण्यासाठी महापालिका प्रशासनाने सहाय्यक लेखाधिकारी संवर्गातील अधिकारी दिनेश धोंडू गवारी यांना तातडीने पदोन्नती देण्यात आली. विशेष म्हणजे अनुसूचित जमाती कल्याण समितीपुढे बोलण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून वेळही देण्यात आला. त्यामुळे कर्मचारी संघटनेला भूमिका मांडणे शक्य झाले नाही. तरीही महाराष्ट्र कर्मचारी युनियनचे सचिव मंगेश गायकवाड यांनी अनुसूचित जमाती कल्याण समितीस निवेदन सादर करताना अनुसूचित जमातीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांवर होत असलेला अन्याय निदर्शनास आणून दिला. अनुसूचित जमाती व अन्य मागासवर्गीय जाती जमातीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांना पदोन्नतीची वेळ आल्यावर प्रशासन कोणतेही निकष लावून पदोन्नती कशी डावलते? अन्य महापालिकांमध्ये न्याय मिळत असताना नवी मुंबई महापालिका प्रशासन कशाप्रकारे हेकेखोरपणाची भूमिका मांडत कर्मचारी व अधिकाऱ्यांना पदोन्नतीपासून वंचित ठेवते, याबाबत कामगार नेते रवींद्र सावंत यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
महानगरपालिकेमध्ये अनुसूचित जमाती आयोग म्हणजे समिती आज नवी मुंबई महानगरपालिकेला भेट देणार आहे, सर्व आमदारांची समिती. खरोखर दुर्दैव आहे की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मागासवर्गीय व इतर मागासवर्गीय अन्याय होत आहे, आतापर्यंत होत आला आहे. गेल्या वेळेलाही ज्यावेळेला एस एस टी समिती आलेली त्यावेळेलाही काही विषय मार्गी लागले. त्या समितीमध्ये अभय जाधव यांचा हा विषय तो फक्त प्रलंबित आहे, तो विषय मार्गी लागले. यावेळेलाही ही समिती आज जी अनुसूचित जमातीची समिती आली त्यावेळेला ग गवारी नावाचे आमचे एक अधिकारी आहेत, त्यांचा विषय होता जो खरोखर म्हणजे एवढं दुर्दैव आहे की पाच ते सात वर्षापासून त्यांचं प्रमोशन रखडलेलं. आज आम्ही ज्या वेळेला निवेदन दोन दिवस झालं चर्चाही करतोय, आज आम्ही निवेदन देणार आणि आम्ही गोंधळ घालणार याला च्या भीतीने आज प्रशासनाने सकाळी त्यांना दहा वाजता त्यांना प्रमोशन देऊन टाकलं. डायरेक्ट हातातच ऑर्डर दिली ऑर्डर दिली पण एवढ्या दिवस दिलं नाही. म्हणजे जाणून बुजून प्रशासन हे आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांशी खेळ करत आहे. आज तुम्ही पहा की जो माणूस जो माणूस रिटायर्ड झाला, ज्याची चौकशी झाली होती, त्याला पेन्शन लागू झाली, पण ह्या दोघांचं जे गवारी आणि त्यांचे एक अधिकारी आहेत ह्याच्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्समध्ये काम करत होते, ह्या दोघांची चौकशी अजून झालीच नाही. फक्त एफ आर आयमध्ये नाव होतं आणि एफ आर आयमध्ये नाव आहे पण बरोबर आहे, पण ज्या जो मेन होता अधिकारी त्याचा पूर्ण मग तो सेवानिवृत्त, त्यांना पेन्शन पण लागू झाली आणि हे दोषी पण नाही आहेत, दोषारोप पण सिद्ध नाही, पण बंद लिफाफामध्ये पाकिट बंद करून ठेवलंय. तर यांना चौकशी गेल्या महिन्यात चौकशी समितीने जेव्हा पदोन्नती समितीची बैठक लावली त्याच्या बंद लिफाफामध्ये यांचा बाजूला काढून देतात का, तर यांना प्रमोशन देता येत नाही. म्हणजे किती अन्याय करते, म्हणजे यांना प्रशासनाला मनाला येईल तसा ते कायदा वापरतात आहे, हे आम्ही खपवून घेणार नाही. याच्या पुढे जर आई कुणाच्या जरी कर्मचारी अधिकारी यांनी जर चुकीच्या पद्धतीने स्वतःच्या मनमर्जीने जर प्रमोशन थांबवलं असेल तर महाराष्ट्र कर्मचारी युनियन संलग्न इंटक गप्प बसणार नाही, तीव्र आंदोलन करेल.